राज्याच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत सुमारे दोन हजार कोटी रुपयांची रक्कम त्र्याण्णव लाखांपेक्षा अधिक शेतकऱ्यांच्या खात्यात आज जमा होणार आहे.
आज मंत्रिमंडळ बैठकीनंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आपला नमो शेतकरी महासन्मान योजनेचा जो हप्ता आहे, एका क्लिकवर हे पैसे आता.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांसाठी हक्काच्या संदर्भातील आजचा मोठा निर्णय घेतलेला आहे. शेतकरी मित्रांनो, संगल दोन दिवसांच्या बैठकीमध्ये आढावा आणि जिल्हा तालुक्याही स्वरूपातील पंचनामे यांच्या आधारे अखेर राज्य सरकारने अतिवृष्टी पीडित शेतकऱ्यांसाठी एकूण चार हजार पाचशे कोटी रुपयांची मदत केलेली आहे. शेतकरी मित्रांनो, पॅकेजला मंजुरी दिली आहे. शेतकरी मित्रांनो, या पॅकेजमध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाई म्हणून चौदा हजार रुपये तसेच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकरी मित्रांनो दोन हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात थेट डीबीटीद्वारे तर्फे जमा करण्याचा निर्णय घेतलेला आहे. शेतकरी मित्रांनो, म्हणजे सोळा हजार रुपये जमा होणार आहे शेतकरी मित्रांनो तुमच्या खात्यात नुकसान भरपाईचे चौदा आणि नमो शेतकरी महासन्मान निधीचे दोन हजार रुपये. शेतकरी मित्रांनो, या पूर्वभूमीवर मुख्यमंत्री सोकराचे उत्पादन राहून डीबीटी बटन दाबून मतदानाची अधिकृत सुरुवात केली असून शेतकरी मित्रांनो, या अधिकृत माहिती मंत्रालयाने सुनिश्चित के दिलेली आहे. शेतकरी मित्रांनो, या योजनेचा लाभ प्रथम टप्प्यात चौदा जिल्ह्यात होणार आहे शेतकरी मित्रांनो आणि नव्वद तालुक्यामध्ये देण्यात येणार आहे. शेतकरी मित्रांनो, या जिल्ह्यामध्ये नुकसान सर्वात असलेले शासनाचा अहवाल नोंदून करण्यात आलेला आहे. शेतकरी मित्रांनो, ते जिल्हे पाहू आपण कोणकोणते आहे. शेतकरी मित्रांनो, पहिला आहे अहमदनगर, अकोला, अमरावती, कोल्हापूर, जालना, हिंगोली, वाशिम, यवतमाळ, नागपूर. शेतकरी मित्रांनो, उर्वरित जिल्ह्यामध्ये नावे शासन राजपत्रे हे जाहीर होणार असून पहिल्या टप्प्यामध्ये नव्वद तालुक्यातील नुकसानग्रस्त तत्काळ मदत मिळवण्यासाठी यासाठी अर्जाच्या प्रश्नाला आदेश वाढवण्यात आलेला आहे. शेतकरी मित्रांनो, गेल्या दोन ते तीन महिन्यापासून राज्यातील पावसाच्या अनियमित बटनावर सुरू असं होता. नोव्हेंबरच्या अखेर आणि डिसेंबरच्या सलग म्हणजे पहिल्या सुरू शेतकरी मित्रांनो आलेल्या पावसाचे रब्बी खरीप रब्बी हंगाम दोन हजार दोन हा भागातील पीक मोठा नुकसान झालेले आहे. शेतकरी मित्रांनो, अनेक भागामध्ये कापूस, सोयाबीन, तूर, उडीद, हरभरा, भाजीपाला, ऊस, डाळिंब शेतकरी मित्रांनो दीर्घकालीन बागियाना पिकाने भक्कम नुकसान झालेले आहे. शेतकरी मित्रांनो, याच्या शेकडो करोडो रुपयांचे नुकसान झालेले कृषी विभागाने शासनाच्या अहवालातून कळवलेले आहे. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांच्या प्रसाद ही रक्कम वेळेवर मिळाली तर हंगाम स्वरूपात शेतकरी मित्रांनो अनेक तालुक्यामध्ये शेतकऱ्यांचे सांगितले आहे की यावर्षी पिकांचे तीनही नुकसान झालेले खर्चाचा खत व बिल, भाड्याने घेतलेले ट्रॅक्टर, पैसे, कर्जमाफी हप्ते हे सर्व थकले होते शेतकरी मित्रांनो. चौदा हजार आणि दोन हजार रुपये म्हणजे सोळा हजार रुपयांची रक्कम मिळणार आहे शेतकरी मित्रांनो. सध्या अत्यंत महत्त्वाचे ठरेल असे प्रचंड दिसून येत आहे शेतकरी मित्रांनो. तुम्हाला म्हणलंच होतं चौदा हजार रुपये अतिवृष्टीचे आणि दोन हजार रुपये शेतकरी मित्रांनो. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे दोन हजार रुपये शेतकरी मित्रांनो. कर्जमाफीपासून पी एम किसान योजनेपर्यंत शासनाचा पुढील पाऊल काय आहे शेतकरी मित्रांनो ते आपण बघूया. आता सरकारने पुढील आठवड्यात आणखी काही महत्त्वाचे निर्णय घेणार असल्याचे संकेत मिळालेले आहे शेतकरी मित्रांनो. पुढील टप्पा जिल्ह्यात यादी शेतकरी मित्रांनो, नव्वद तालुक्यामध्ये इतर तालुक्यांचे तपशील प्रक्रिया असून दुसरी यादी येत्या चार ते पाच दिवसात अपेक्षित होणार आहे शेतकरी मित्रांनो. पी एम किसानचा हप्ता पण राज्यातील मोठ्या संख्येने शेतकऱ्यांचे ई के वाय सी पूर्ण न झाल्यामुळे केंद्रीय पुढील हप्ता अनेकांना अडला जाणार आहे शेतकरी मित्रांनो. त्याच्यासाठी ई के वाय सी पूर्ण करून घ्या शेतकरी मित्रांनो. यावर स्वतंत्र मोहीम राबवण्यात येणार आहे शेतकरी मित्रांनो. कर्जमाफीचे पूर्ण लोक अनेक जिल्ह्यामध्ये कर्जमाफी बाजारी शेतकऱ्यांच्या प्रमाणात वाढलेले असून कर्जमाफी समितीच्या अहवालासाठी सादर होणार आहे शेतकरी मित्रांनो. आजचा दिवस शेतकऱ्यांसाठी दिलासा ठरणार आहे शेतकरी मित्रांनो. दहा ते अकरा सप्टेंबर बुधवार हा दिवस शेतकऱ्यांच्या अर्थपूर्ण असलेल्या स्पष्ट होत आहे शेतकरी मित्रांनो. अतिवृष्टी नुकसानासाठी चौदा हजार रुपये शेतकरी मित्रांनो आणि नमो शेतकरी योजनेसाठी दोन हजार रुपये शेतकरी मित्रांनो. एकूण चार हजार पाचशे कोटी रुपयांची मंजूर दिली आहे शेतकरी मित्रांनो. मुख्यमंत्री डीबीटी बटन शेतकरी मित्रांनो चौदा जिल्ह्यातील आणि नव्वद तालुक्यातील पहिला टप्पा लाभ होणार आहे शेतकरी मित्रांनो. ई के वाय सी अनिवार्य आहे शेतकरी मित्रांनो. या सर्व निर्णयामुळे हंगामासाठी शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे शेतकरी मित्रांनो. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे दोन हजार रुपये डीबीटी सुरू झालेले आहे शेतकरी मित्रांनो. राज्यातील एक पॉईंट पाच कोटी शेतकऱ्यांसाठी लागू असलेले नमो शेतकरी योजनेचा पुढील हप्ता म्हणून दोन हजार रुपये थेट जमा करण्याची येणार आहे शेतकरी मित्रांनो. ही रक्कम केंद्रीय पी एम किसान योजनेचे सहा हजार रुपयात व्यतिरिक्त राज्य सरकारच्या देण्यात येत आहे शेतकरी मित्रांनो. या हप्त्यामध्ये वितरणही आजपासून सुरू झालेले असून अनेक शेतकऱ्यांच्या खात्यात पहिला पहिला टप्पा शेतकरी मित्रांनो बारा तासात रक्कम जमा केल्याचे प्रथम आकडेवारी सांगण्यात आलेले आहे शेतकरी मित्रांनो. तुमच्या खात्यात आला का ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा शेतकरी मित्रांनो. चौदा हजार रुपये अतिवृष्टी नुकसान भरपाई कोणाला मिळणार आहे शेतकरी मित्रांनो आपण ते बघूया. शासनाच्या निकषानुसार खालील शेतकरी अतिवृष्टी मिळणार आहे शेतकरी मित्रांनो. ज्याला दोन हेक्टरपेक्षा जमीनधारक आहे शेतकरी मित्रांनो, ज्याला दोन हेक्टर जमीन आहे त्याला मिळणार आहे शेतकरी मित्रांनो. या शेतकऱ्यांना प्रति हेक्टर चौदा हजार रुपये नुकसान भरपाई मिळेल शेतकरी मित्रांनो. प्रत्येक जास्ती सॉरी मित्रांनो जमीनधारकांना प्रमाणानुसार रक्कम निश्चित केली जाणार आहे शेतकरी मित्रांनो. पीक विमा भरलेल्या आणि न भरलेल्या दोन्ही शेतकरी पात्र आहे शेतकरी मित्रांनो. भरलेले पण आणि न भरलेले पण शेतकरी मित्रांनो, दोन्ही क्षेत्र पात पात्रता आहे शेतकरी मित्रांनो. अतिवृष्टी अनुदानासाठी पीक विमा भरलेले इच्छिकतेचे नाही शेतकरी मित्रांनो. ज्या शेतकऱ्यांनी हंगामासाठी विमा घेतला नसेल तरी ते नुकसान भरपाईसाठी पात्र असेल शेतकरी मित्रांनो. पंचनामा समिती मान्यता केलेली पंचनामे शेतकरी मित्रांनो. स्मार्ट बचवण्यासाठी मोबाईल ॲपवर तयार केलेले इन्स्टॉलमेंट पंचनामे शासन प्रणालीत लिंक झाली किंवा मंजुरी दिली जाईल शेतकरी मित्रांनो. शेती पुढील तीन मोठ्या संकटावर एकच वेळी सामना करावे लागत होते शेतकरी मित्रांनो. पहिला आहे की पिकांचे नुकसान आणि दुसरा आहे की बाजार भावातील कोसळणे शेतकरी मित्रांनो, आणि तिसरा आहे कर्जाचा वाढ व शेतकरी मित्रांनो. यामुळे राज्यातील मंत्रालयाने विशेष बैठक घेऊन तात्काळ मदत जाहीर करण्याचा निर्णय घेतलेला आहे शेतकरी मित्रांनो. आणि अशाच इन्फॉर्मेशनसाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा शेतकरी मित्रांनो.